आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक बँकेचे वार्षिक सर्वसाधारण सभा डेक्कन मॅन्युफॅक्चर असोसिएशन हॉल, माधवनगरमध्ये सभासदाच्या मोठ्या प्रतिसादात आणि विरोधकाच्या गोंधळात सभेतील सर्व विषयास मंजुरी देत संपन्न झाली. या सभेच्या अध्यक्षस्थानी चेअरमन संतोष जगताप हे होते. यावेळी व्हाईस चेअरमन फत्तू नदाफ सर, बँकेचे माजी व्हाईस चेअरमन व बँकेचे प्रमुख मार्गदर्शक विनायक शिंदे, सर्व संचालक मंडळाच्या उपस्थितीमध्ये आणि मोठ्या संख्येनं सभासद उपस्थित होते. महाचेअरमन संतोष जगताप यांनी सभेपुढील मांडलेले सोळा विषय बहुमताने मंजूर करण्यात आले. यावेळी विरोधक चेअरमन विषय मांडताना दंगा करून विरोध करण्याचा प्रयत्न केला, पण सत्ताधारी सभासदांनी प्रत्येक विषयाचं समर्थन करत संचालक मंडळाचे समर्थन केल्यानं विरोध करत विरोधकांनी सभात्याग केला. सत्ताधारी संचालक यांचा निषेध करत सभागृह सोडले. सर्व विषय संपल्यानंतर वंदे मातरम गीतानं सभा संपन्न झाली. यानंतर चेअरमन संतोष जगताप यांनी दिलेली प्रतिक्रिया पाहूया.
यांच्यावरती आरोप होतोय की अहवालामध्ये फोटोवर आहे, ते सांगतील त्या पद्धतीने कारभार आहे. त्यांना माझं एवढं सांगणं आहे विरोधकांना की अहवालामध्ये चेअरमन, व्हाईस चेअरमनच्या वर नेत्याचा फोटो आहे. नेत्यानं ती गेले चार टर्म ते बँकेचे संचालक आहेत. नेत्याने प्राथमिक शिक्षकांच्या प्रश्नासाठी आणि प्राथमिक शिक्षक बँकेच्या सभासदासाठी रात्रीचा दिवस केलेला आहे. त्यांनी कर्तृत्वानं त्यांची ती फोटोची जागा मिळवलेली आहे. त्यामुळं विरोधकांनी प्रश्न अहवालावर आणि सभासदावर विचारावं, त्यांच्यावर बोलणं हा त्यांचा व्यक्तिदोष त्या ठिकाणी त्यांचा दिसून येतो. व्यक्तिदोषानं बोलणं बरोबर नाही. तुम्हाला जर विचारायचंच होतं तर तुम्ही सभागृहामध्ये विचारायला पाहिजे होतं. आपण माईक सभागृहामध्ये दिलेला होता, सगळी लोक माईकवरती बोलत होते, प्रश्न विचारत होते. त्या प्रश्नाला मी चेअरमन या नात्याने उत्तर देत होतो. माझी सर्व्हिस एकोणीस वर्ष झालेली आहे. मी आजपर्यंत बघतोय की पाच मिनिटामध्ये यांचा कालावधी बारा वर्षाचा झाला, पाच मिनिटामध्ये सभा गुंडाळली जात होती. वंदे मातरम म्हणायचे आणि संचालक मंडळ पळून जायचे. परंतु सन्मान्य विनायकराव वीस जुलै दोन हजार बावीसला चेअरमन झाले आणि त्यानंतरची जी प्रत्येक सभा आली ती प्रत्येक सभा सन्मान्य विनायकरावांच्या नेतृत्वाखाली दोन तास, अडीच तास अशी सभा चालली. प्रत्येकाला माईक दिला गेला आणि मग त्यांच्या प्रश्नांचं उत्तर जोपर्यंत उपस्थित प्रत्येक सभासदाच्या प्रश्नाचं समाधान होत नाही तोपर्यंत संचालक मंडळ कधी स्टेज सोडत नाही. हा इतिहास आम्ही बावीस साली केला, तेवीस साली केला, चोवीस साली केला आणि यावर्षी पंचवीस साली करतोय. त्यामुळं आमच्या नेत्यावरती व्यक्तिशः टीका न करता आपल्याला जर खरोखर अभ्यास असता, आपण बँकेचे अभ्यासू सभासद असता, आपण बँकेचे अभ्यासू माजी पदाधिकारी असता तर एकोणीस तारखेपर्यंत आपण एखादा प्रश्न उपस्थित केला असता. अजून आपला बँकेचा अभ्यास कमी दिसतो हेच यावरून दिसतो. माननीय विनायकराव यांच्या नेतृत्वाखालीच बँक चालते, कारण ते आमचे नेते आहेत, मार्गदर्शक आहेत, बँकेचा त्यांचा गाढा अभ्यास आहे आणि माझ्यासोबत काम कर-, काम करणारे बँकेचे सन्माननीय व्हाईस चेअरमन, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक माननीय फत्तू नदाफ सर आणि सर्व सन्माननीय संचालक मंडळ या पुढील कालावधीमध्ये सुद्धा प्रत्येक निर्णय हा सभासदा हिताचा घेईल, एवढेच चेअरमन या निमित्तानं तुम्हाला सांगतो.
माईकच्या नावाखाली त्यांनी सभागृह सोडून पळ काढला असं काय वाटतं?
नाही, माईकचा काय प्रश्न आहे? आपण एक माईक माझ्याकडे चेअरमन या नात्याने होता आणि दुसरा कॉर्डलेस माईक सभागृहामध्ये होता. तुम्ही जर त्याचं चित्रीकरण बघितलं तर अनेक सभासदांनी प्रश्न विचारले, महिला भगिनींनी प्रश्न विचारले आणि त्यांच्या प्रत्येक प्रश्नाचं समाधान आपण करत होतो. पण ते सभागृह का सोडून गेलं ह्याचं एक कारण आहे, हे ते कारण त्यांना माहीत आहे. जेव्हा एका सभासदानं प्रश्न विचारला की तुम्ही बोनस पगार, बक्षीस पगार वाटला का आणि वाटणार आहात का, त्याच्यावर मी चेअरमन या नात्याने जेव्हा प्रश्न विचारला की आम्ही तीन वर्षामध्ये तो वाटला नाही आणि इथून पुढे वाटणार नाही, पण पाठीमागचे जेव्हा बोनस पगाराचे आकडे वाचले त्यावेळी सहा कोटी छत्तीस सुमारे सहा कोटी छत्तीस लाख रुपयाचा त्यांनी बोनस पगार दिसला. जसं मागचा अहवाल निघायला लागलं तशा त्यांच्या चुका त्यांना कळायला लागल्या आणि मग सभासदा पुढं तोंड दाखवायची जागा राहिली नाही, म्हणून विरोधक आज सभेतून पळून गेले असा माझा स्पष्ट आरोप आहे.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.